नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणेशाला वंदन करते सर्वप्रथम आणि आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करते. आपण गणेश पुराणातल्या कथा ऐकतो आहोत. आपण मागच्या भागामध्ये बघितलं की इंद्राचं विमान शूरसेनाच्या राज्यामध्ये पडलेलं आहे आणि शूरसेन राजा आता त्याला विचारतो, आता हे विमान तर इथे पडलं, आपण दुरुस्त तर केलं पाहिजे, क काय केलं म्हणजे चालू होईल, काय याच्यावरती उपाय आहे? तेव्हा इंद्र म्हणतो की तुझ्या राज्यामध्ये कोणी गणेश चतुर्थीचं व्रत केलेला पुरुष आहे का, माणूस आहे का की ज्यांनी वर्षभर गणेश चतुर्थीचं व्रत केलं, तर त्याच्या पुण्याईने हे विमान बरोबर पुढे चालायला लागेल. तर राजाला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, हे काय आहे, असं कुठल्या व्रताने विमान दुरुस्त होतं, असं कुठलं व्रत आहे? तर गणेश चतुर्थीच्या व्रताची मला थोडीशी माहिती सांगा. हे हे व्रत कोणी केलं होतं, त्याची काय प्रथा आहे आणि त्याचे काय फायदे आहेत, कोणी कोणी केलं, काही कहाण्या असतील तर मला त्या सांगा. त्याप्रमाणे इंद्र ते सांगायला लागतो. तो म्हणतो, मी तुला एक कहाणी सांगतो. ही कथा आहे कार्तवीर्य राजाची. कार्तवीर्य राजा हा खूप शूर, पराक्रमी, सौंदर्यवान, अगदी जितेंद्रिय राजा होता आणि खूप श्रीमंत राजा होता. असं म्हणतात की त्याच्या घरामधलं जे रोजचं अन्न होतं ते सुद्धा तो सोन्या आणि चांदीच्या भांड्यांमध्ये शिजवत असे. तांब्या पितळाच्या भांड्यांमध्ये त्याच्या घरात अन्न शिजत नसत. त्याची पत्नीसुद्धा सुविद्य होती, सुशील होती, धर्मपरायण होती. दोघंही पती पत्नी अतिशय चांगले होते पण आणि प्रजेचं खूप काळजी घेणारे होते. पण इतके यज्ञ याग केले, तीर्थयात्रा केल्या, खूप काही गोष्टी केल्या, पण तरीही त्यांना संतती झाली नाही. त्याच्यामुळे दोघंही दुःखी होते. आणि त्यांनी खूप प्रयत्न केल्यानंतरही जेव्हा त्यांना पुत्र होईना असं दिसलं, तेव्हा राजा आणि पत्नी राणी दोघंही दुःखी झाले आणि त्यांनी आपल्या मंत्रिमंडळाला बोलवलं, त्यांच्याबरोबर विचारविमर्श केला आणि त्यांना सांगितलं की आता हे राज्य तुम्ही सांभाळा, मी आता जंगलामध्ये जातो, मला आता या राज्यामध्ये काहीही रस उरलेला नाही. असं म्हणून कार्तवीर्य आणि त्याचे त्याची पत्नी दोघंही जंगलामध्ये जाऊन फक्त वायुभक्षण किंवा लागलंच तर वाळलेल्या झाडाची वाळलेली पानं खाऊन ते राहू लागले. असंच ते जीवन व्यतीत करू लागले. आणि कार्तवीर्याचे जे आईवडील होते ते नरकात पडलेले होते. आणि कशामुळे बरं ते नरकात पडले होते आणि त्यांची नरकातून कशी सुटका झाली, तर एकदा असंच नार नारदांची भटकंती सगळी पाताळ आणि नरक आणि सगळीकडे आणि तसं स्वर्गामध्ये पण असते. त्याप्रमाणे ते एकदा नरकामध्ये गेल्यानंतर त्यांना दिसतं की कार्तवीर्य राजाचे आईवडील इथे नरकामध्ये खूप नरकयातना भोगत बसलेले आहेत आणि खूप त्यांना त्रास होतो आहे आणि त्यांच्या यातना बघून नारद मुनींनाही खूप त्रास होतो.
आणि ते म्हणतात काय करावं यांच्यासाठी असं. आणि मग ते जसं मागच्या कथेमध्ये सांगितलं नारद मुनी तसंच की ते भृशुंडी मुनींची त्यांची जी परिचय झालेला आहे त्याच्यामध्ये ते भृशुंडी मुनींकडे जातात आणि म्हणतात की ते कार्तवीर्य राजाचे जे आईवडील आहेत ते नरकात पडलेले आहेत, त्यांची तिथून तुम्ही सुटका करा ना, कशी करता येईल बघा. तर भृशुंडी मुनी म्हणतात थांब जरा, आणि मी माझं मी एक व्रत करतो, गणेश चतुर्थीचं व्रत करतो. त्या व्रताच्या व मी माझं ते बारा महिन्याचं व्रत आहे, सतत चालू असतं ते, मी दरवर्षी ते करत असतो, दर महिन्याला असतं ते व्रत. तर त्या व्रतातल्या एका दिवसाचं पुण्य मी त्या कार्तवीर्याच्या राजाच्या आईवडिलांसाठी देतो दान, त्याच्यामुळे त्यांची तिथून सुटका होईल आणि त्यांना छान मार्ग मिळेल असं म्हणून ते अर्घ्य सोडतात त्या दानाचं कार्तवीर्याच्या आईवडिलांच्या नावाने, आणि ते दान आईवडिलांच्या पोटी पदरी पडतं आणि ती त्यांची नरकातून सुटका होती. आणि गणेश स्वतः येऊन विमानातून त्या दोघांना घेऊन स्वानंद लोकी जातात. तर ते खुश होतात आणि आता ते स्वानंद लोकामध्ये खुश असल्यामुळे त्यांची सगळी इंद्रदेव, ब्रह्मदेव, महादेव सगळ्यांच्याबरोबर त्यांचा वार्तालाप होत असतो. एकदा असेच ते गप्पा मारत असताना ब्रह्मदेवाला म्हणतात की मला माझा माझ्या पुत्राला पुत्र का नाही झाला, माझ्या घराण्यामध्ये अशी खंड, घराण्याचा असा खंड कसा पडला, खंडित कसं झालं माझं घराणं हे, तर काय आहे हे, म्हणजे काय दोष आहे माझ्या पुत्राचा. तर ब्रह्मदेव थोडीशी समाधी लावतात आणि मग त्यांना कार्तवीर्याचा पूर्वजन्म समजतो. ते म्हणतात ऐक, मी त्याच्या पूर्वजन्माची का, का कहाणी तुला सांगतो. एक एका साम नावाच्या शहरामध्ये एक माणूस, एक साम नावाचा एक माणूस आहे, अंत्यज आहे तो, आणि तो अतिशय दुष्ट आहे, मारामारी करणारा, अतिशय पापी, इतका पापी आहे की त्याच्याकडे बघूनही लोकांचं पुण्य नष्ट होईल इतका तो पापी आहे. आणि अशा त्याच्या पापामुळेच बारा ब्राह्मणांचा जीव गेलेला आहे. आणि असंच दुसऱ्याचं धन धान्य लुटायचं सगळं करून त्यांनी आपला घरसंसार चालवलेला आहे. अशामध्ये तो एके दिवशी असंच लोकांना लुटून वगैरे तो घरी जातो आणि खूप उशीर होतो त्याला घरी पोचायला. आणि त्याच्या मुलाचं नाव असतं गणेश. त्या गणेशाला तो हाक मारतो, गणेश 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 करून बोलवतो. आणलेलं सगळं जे काय लुटा लुटलेल्या वस्तू असतात तो त्याला दाखवतो आणि त्याच्यानंतर तो जेवतो आणि झोपतो आणि त्याच्यातच त्याचा मृत्यू होतो नंतर. आणि ती तो दिवस असतो गणेश चतुर्थीचा दिवस असतो आणि त्या दिवशी त्याच्या मुखामधून गणेशाचं नाव निघालेलं असतो, दिवसभर उपवास घडलेला असतो, रात्री त्याचा मृत्यू झालेला असतो. या सगळ्या शुभ गोष्टींमुळे त्याला गणेश च्या स्वानंद लोकातून न्यायला विमान येतं. आणि तो स्वानंदी लोकी जातो. पण आणि तोच तो जो आहे त्याचं जे पुण्याचा थोडासा भाग शिल्लक आहे भोगायचा, म्हणून तो ह्या जन्मी कार्तवीर्य झालेला आहे. आणि त्यांनी जे केलेलं पाप आहे की ज्यांनी त्यांनी बा कित्येक कित्येक लोकांचं पुण्य नष्ट केलं आणि ब्रा बारा ब्राह्मणांना तर त्यांनी मारलं आहे, तर ते जे पाप आहे त्या पापामुळे तो पुत्रहीन आहे. असं जेव्हा ब्रह्मदेव ह्यांना सांगतात त्या कार्तवीर्याच्या आईवडिलांना, तेव्हा ते म्हणतात त्याच्यावरती काहीच उपाय नाही आहे का? तर ते म्हणतात आहेत ना, ह्याच्यावरती उपाय आहे. उपाय हा आहे की त्याच्यासाठी जर कोणी गणेश चतुर्थीचं व्रत केलं आणि ते त्या व्रताचं पुण्य जर तुम्ही कार्तवीर्याच्या नावाने जर दान केलं तर त्याला नक्की पुत्र होईल. तर ते ऐकून त्याच्या आईवडिलांना खूप आनंद होतो आणि ते म्हणतात की पण हे काय आहे व्रत, हे कसं करायचं ते तुम्ही आम्हाला सांगा. आणि मग तो ब्रह्मदेव त्याला ते गणेश व्रताची चतुर्थीच्या व्रताची कहाणी सांगतात की माघ वद्य चतुर्थीपासून या व्रताची सुरुवात करायची. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला गणेशाची आराधना करायची, त्याची पूजा करायची, त्याचा जप करायचा, दिवसभर उपवास करायचा किंवा निराहारी राहायचं आणि नंतर रात्री त्याची आरती करायची, त्याला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आणि असं कोणाबद्दल वाईट चिंतायचं नाही, मुखामधून वाईट बोलायचं नाही. असंच हे जे काही व्रताचे नियम आहेत ते सगळे काटेकोरपणे पाळून जर तुम्ही हे व्रत केलं, प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या प्र प्रकारचा उपास आहे. म्हणजे काही महिन्यांमध्ये फक्त तुम्ही पाणी पिऊन राहायचं आहे, काही महिन्यामध्ये तुम्ही निराहारी राहायचं आहे, पाणीसुद्धा प्यायचं नाही, काही महिन्यांमध्ये फक्त तुम्ही घी आणि साखर खाऊन राहू शकता राहायचं आहे, किंवा काही महिने एका महिन्यामध्ये म फक्त मध खायचं आहे. असे ते बारा वेगवेगळ्या महिन्यांमध्ये दिलेले आहेत. आणि त्याप्रमाणे जर तुम्ही बारा महिने असं जर उपवास करत राहिलात तर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात तुम्हाला. असं ते व्रताची माहिती ब्रह्मदेव ह्यांना सांगतो आहे. कोणाला? कार्तवीर्यांच्या आई आईवडिलांना. तर त्यांच्या कानावरती आणखीन एक शब्द पडलेला आहे आणि तो म्हणजे अंगारिका चतुर्थी. तो म्हणतो हे अंगारिका व्रत काय आहे, त्याच्याबद्दल मला थोडी माहिती सांगा आम्हाला. तर ब्रह्मदेव म्हणतात अंगारिका चतुर्थी, अंगारिका चं व्रत काय आहे हे मी तुम्हाला नक्की सांगतो. काय आहे ते व्रत आपण बघूया पुढच्या भागामध्ये. कहाणी कशी वाटली नक्की कळवा. नमस्कार. तुमच्या सर्वांवरती गणेशाची कृपा सदैव राहो ही गणेशचरणी प्रार्थना. नमस्ते.